Smart Ahmednagar News.
Maharashtra police boys संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल अर्जुनराव दुबाले यांची महाराष्ट्र राज्य शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. राहुल भैय्या दुबाले साहेब गेल्या अनेक वर्षापासून पोलीस अधिकारी कर्मचारी पोलीस पाल्यांच्या न्याय हक्कासाठी लढत राहतात. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना दोन हजार पंधरा साली स्थापन केली होती. आज त्या संघटनेचा वटवृक्ष झाला आहे. राहुल भैय्या यांनी अनेक पोलीस अधिकारी कर्मचारी पोलीस पाल्यांच्या प्रश्न शासन दरबारी मांडले व ते पूर्ण पण करून घेतले. पोलीस अधिकारी कर्मचारी पोलीस पाल्यांना न्याय मिळवून दिला आहे. आज राहुल भैय्या दुबाले यांची महाराष्ट्र राज्य शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे शेवगाव तालुका अध्यक्ष दीपक नंदकिशोर मोहिते व शेवगाव तालुका प्रमुख विकास भैया शरद शेलार यांच्याकडून राही राहुल भैय्या दुबाले यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
Smart Ahmednagar News.